श्री स्वामी समर्थ. तर आज आहे महाशिवरात्र. आपण महाशिवरात्रीची व्रतकथा पाहणार आहोत. महाशिवरात्री संबंधित एका पौराणिक कथेनुसार एका नगरात चित्रभानू नावाचा एक शिकारी होता. शिकार करून तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असे. त्याने एक सावकाराकडून कर्ज घेतले होते, मात्र तो कर्ज वेळेत फेडू शकला नाही. त्यामुळे सावकाराने शिकारीला शिवमठात कैद केले होते. ज्या दिवशी शिकाऱ्याला कैद केले त्या दिवशी योगायोगाने शिवरात्र होती. कैदेत असताना शिकारी मन लावून शिवशी संबंधित धार्मिक चर्चा ऐकत होता. चतुर्थीला त्याने शिवरात्रीची कथाही ऐकली. त्यानंतर सायंकाळी सावकाराने शिका शिरारीला आपल्याजवळ बोलावले आणि कर्ज फेडण्याबाबत विचारले असता पुढच्या एका दिवसात संपूर्ण कर्ज करण्या परत करण्याचे आश्वासन देऊन त्याने स्वतःची सुटका करून घेतली. त्यानुसार नेहमीप्रमाणे तो शिकारीसाठी जंगलात गेला. शिकारीच्या शोधात तो खूप दूर गेला आणि भूक तहानेने व्याकुळ झाला होता. त्यात दिवसही मावळला. त्यामुळे रात्र जंगलातच काढावी लागणार म्हणून तो जंगलातील तलावा तलावाच्या काठी असलेल्या बेलाच्या झाडावर चढला आणि दिवस उजळण्याची वाट पाहू लागला. हा शिकारी ज्या बेलाच्या झाडावर चढला होता त्या झाडाखाली एक शिवलिंग होते, जे बेलपत्राने झाकलेले होते. शिकारीला ते लक्षात आले नाही आणि तो झाडावर बसल्या बसल्या बेलाची पाने तोडून खाली टाकू लागला. त्याने ते तोडलेले बेलपत्र शिवलिंगावर पडत होती. अशा प्रकारे दिवसभर भुकालेल्या भुकलेल्या आणि तहानलेल्या शिकारीने हे व्रत सुरू होतं आणि शिवलिंगावर बेलाची पानेही अर्पण झाली. या सर्व प्रकारापासून तो शिकारी अनिज्ञ होता. दरम्यान मध्यरात्री एक हरीण पाणी पिण्यासाठी तलावाजवळ आले. शिकारी त्याच्यावर निशाणा धरणार तेवढ्यातच हरीण म्हणाली, मी गरोदर आहे. तू एकाच वेळी दोन जीव घेणार हे योग्य नाही. मी लवकरच पिलाला जन्म देईन आणि तुझ्यासमोर येईन, नंतर मला मार. हे ऐकून त्या शिकारीने बाण खाली केला आणि हरीण जंगलात दिसेनासे झाले. तेवढ्यात त्याच्या हातून नकळत बेलपत्र शिवलिंगावर पडले आणि पहिल्या प्रहारची पूजाही नकळत पूर्ण झाली. काही वेळाने पुन्हा दुसरे हरीण बाहेर आले आणि त्या हरणाच्या विनंतीवरून शिकारीने त्यालाही जाऊ दिले. मात्र दोनदा शिकारी गम शिकार गमावल्याने तो अस्वस्थ झाला होता. अशात धनुष्यबाणाने पुन्हा बेलचे पाने तोडून शिवलिंगावर पडली आणि दुसऱ्या प्रहारची पूजाही पूर्ण झाली. तेवढ्यात दुसरी हरीण आपल्या पिलांसह जाताना दिसेल. यावेळी देखील हरीण म्हणाली, अरे शिकारी, या मुलांना त्याच्या वडिलांच्या ताब्यात देऊन येते आणि त्यानंतर मला मार.
त्यानुसार हरणीने शिकारीला जाऊ दिले. दरम्यान शिकार न मिळाल्याने आणि भूक व तहानेने व्याकुळ झालेला शिकारी नकळत बेलाचे पाने तोडून पाने फेकत राहिला. पहाट उजडताच बघतो बेलात तर वाटेवर एक मोठे हरीण आले आणि शिकारी आता या हरिणाची शिकार करणार तेवढ्याच हरीण विनम्र आवाजात म्हणाला, हे शिकारी, यापूर्वी आलेल्या तीन हरणांना आणि त्यांच्या पिलांना तुम्ही मारले मारले असेल तर मलाही मारण्यात उशीर करू नका. त्याच्या वियोगात मला क्षणभरही जगायचे नाही. मी त्या हरणांना पती आहे हरणांचा पती आहे. जर तुम्ही त्यांचा जीवनदान दिले असेल तर मलासुद्धा आयुष्यात काही क्षण द्या. मी त्यांना भेटून पुन्हा परत येईन. त्यानुसार शिकारीने या हरणालाही जाऊ दिले आणि काही वेळातच सकाळ झाली. दरम्यान शिकारीचा उपवास, रात्रीचं जागर आणि शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करून शिवरात्रीची पूजा नकळत पूर्ण झाली. या नकळत केलेल्या उपवासाचे फळ शिकारीला लगेच मिळाले. या व्रताच्या प्रभावामुळे शिकारीचे हिंसक हृदय शुद्ध झाले होते. काही वेळाने सांगितल्याप्रमाणे हरीण आपल्या कुटुंबासह शिकारीसमोर हजर झाले, जेणेकरून तो शिकारी करू शकेल. परंतु प्राण्यांच्या प्रामाणिकपणा आणि सामूहिक प्रेम पाहून शिकारीला स्वतःचीच लाज वाटली आणि त्याच्या मनात अपराधीपणाची भावना निर्माण झाली. त्याने त्या सर्व प्राण्यांना जीवनदान दिले आणि नकळत शि शिवरात्रीचे व्रत पाळल्याने शिकारीलाही मोक्ष आणि शिक शिवलोक प्राप्त झाले. अशी ही पौराणिक कथा आहे. श्री स्वामी समर्थ.